मुंबईतील एक प्रमुख बस आगार अशी ओळख असलेल्या borivali च्या नॅन्सी कॉलनी बस आगाराची ख्याती असुविधांचा आगार अशीच झाली आहे. या ठिकाणी महिला प्रवाशांची सुरक्षा तर सोडाच, पण प्रवाशांना लागणाऱ्या साध्या सुध्या सोयी सुविधा देखील इथं नाहीत. ST प्रशासनाचं या आगाराकडे प्रचंड दुर्लक्ष होत असल्याचं पाहायला मिळतंय. इतक्या भल्या मोठ्या आगारामध्ये एकावेळी एकच सुरक्षा रक्षक तैनात असतो. आगाराची मागची भिंत फुटल्यानं कोणीही आत सहज शिरू शकतं. या ठिकाणी गर्दुल्ल्यांचा वावर सर्रासपणे होतो असं स्थानिकांचं म्हणणं आहे. आगाराच्या मागच्या बाजूला इतका अंधार असतो की टॉर्च शिवाय चालताही येत नाही. अशावेळी या ठिकाणी सुरक्षा या शब्दाची केवळ थट्टाच केली जाते असं म्हणता येईल. रात्रीच्या वेळी पोलिसांची पेट्रोलिंग व्हॅन या ठिकाणी गस्तीला असते, मात्र काही वेळ थांबून मग ते निघून जाते. त्यानंतर एकच सुरक्षा रक्षक अख्ख्या आगाराची सुरक्षा पाहतो. त्यामुळे इतकं मोठं क्षेत्रफळ असलेल्या या आगाराची सुरक्षा केवळ एक सुरक्षा रक्षक कसा करतो हा प्रश्नच आहे. पुण्यातील स्वारगेट डेपोतील घटना ताजी असतानाच या आगारातील असुविधांकडेही आता प्रशासनानं लक्ष देण्याची गरज आहे. आगारात एका छोट्याशा वास्तूत वाहतूक नियंत्रकाची चौकी आणि प्रवाशांना बसण्यासाठी जेमतेम जागा उपलब्ध आहे. प्रसाधनगृहातही अक्षरशः अस्वच्छतेचं साम्राज्य आहे. बरं, इथं ऐसपैस नवीन बस फलाट, सुसज्ज वाहतूक चौकी आणि प्रवासी आसन व्यवस्था बांधण्यात आली आहे खरी, पण ही वास्तू अजूनही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असल्यानं सर्वांचीच मोठी गैरसोय झाली आहे. नवीन बस फलाटाच्या मागील बाजूला बस चालक आणि वाहकांच्या विश्रांतीगृहाचं काम देखील प्रगतीपथावर आहे. पण आगारात संध्याकाळनंतर होणाऱ्या अंधाराचा मुद्दा कायम राहतो. दिव्यांची व्यवस्था मुबलक प्रमाणात करण्याची गरज या आगारात आहे, जेणेकरून आगाराची कोणतीही जागा दुर्लक्षित राहणार नाही आणि गैरप्रकारांनाही वाव मिळणार नाही. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.